घाटनांदूर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज आग लागली. या आगीमध्ये दोन सिलेंडरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सोमेश्वर हॉटेलमध्ये लागलेल्या आगीत एकामागे एक अशा दोन सिलेंडरचा स्फोट झाल्याचे नागरिक सांगत आहेत. प्राथमिक माहितीनुसार दिडवानी यांच्या पाईपच्या दुकानात प्रथम आग लागली. ही आग काही वेळातच शेजारील अरसुडे यांच्या सोमेश्वर हॉटेलमध्ये पसरली. आगीत हॉटेलमधील गॅस सिलेंडरने पेट घेऊन सलग दोन स्फोट झाले. या स्फोटाच्या धक्क्याने परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली. आगीच्या ज्वाला आकाशाला भिडत असल्याने दूरवर धुराचे लोट दिसत होते. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. आगीत नेमके किती नुकसान झाले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र आजूबाजूच्या अनेक दुकानाचे मोठे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. रात्रीची वेळ असल्याने सर्व दुकाने बंद झाली होती. त्यामुळे सुदैवाने जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई आणि परळी येथील अग्निशामक दल तातडीने दाखल झाले. जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू केला. अद्याप ही आग धुमसत असल्याची माहिती आहे. नेमकी आग कशामुळे लागली ते आता तपासात स्पष्ट होईल. पोलिसांनी सांगितले, या भीषण घटनेमुळे घाटनांदूरमध्ये काही काळ भीतीचे व गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. ही आग घाटनांदूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असणारे सोमेश्वर हॉटेल व एका दुकानाला लागलेली आहे. आपण हे आगीचे लोट पाहत आहोत. हा किती प्रचंड मोठे लोट आपण.